तीन पिढ्यापासून भरलेले आहेत. मी शेतकरी, आजोबाचे आजचे पंप आहे, आजोबांना भरलं नाही, वडिलांना भरलं नाही, आम्ही भरत नाही. डीपी जळाली तर 1000-2000 इंजिनियरला देतो आणि डीपी आणून बसवतो, नाही तर आमदार पुढाऱ्याला फोन करून डीपी आहे. आज ते लाखो रुपयाचे वीज बिल आपल्या या सरकारनं माफ करण्याची हिंमत केली आणि मोफत वीज, फक्त मोफत नाही तर पूर्वी आपल्याला रात्री लोड शेडिंगमुळे शेतात जावं लागायचं, आता दिवसा वीज तुम्हाला मिळणार आहे. सौर ऊर्जेचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू झाले. तीन पिढ्यापासून भरलेले आहेत. मी शेतकरी, आजोबाचे आजचे पंप आहे, आजोबांना भरलं नाही, वडिलांना भरलं नाही, आम्ही भरत नाही. डीपी जळाली तर 1000-2000 इंजिनियरला देतो आणि डीपी आणून बसवतो, नाही तर आमदार पुढाऱ्याला फोन करून डीपी आहे. आज ते लाखो रुपयाचे वीज बिल आपल्या या सरकारनं माफ करण्याची हिंमत केली आणि मोफत वीज, फक्त मोफत नाही तर पूर्वी आपल्याला रात्री लोड शेडिंगमुळे शेतात जावं लागायचं, आता दिवसा वीज तुम्हाला मिळणार आहे. सौर ऊर्जेचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू झाले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.